जय रघुवीर समर्थ. महिला प्रबोधन मंडळाच्या Sanskar kawach या मालिकेअंतर्गत श्री समर्थ रामदास स्वामींच्या चरित्राचा 6वा भाग मी डॉक्टर सौ प्रज्ञा पुसदकर आणि माझी नात
शर्वरी पुसदकर
सादर करीत आहोत. समर्थांनी 12 वर्षे तपश्चर्या केली, 12 वर्षे परिभ्रमण केलं आणि सर्व समाजाचा अभ्यास केला.
समर्थांनी समाजाचा अभ्यास केला म्हणजे काय केलं ग?
अगं, समर्थांनी समाजाचा अभ्यास केला म्हणजे समाजातील लोक कसे आहेत, त्यांची सुखदुःख कोणती आहेत ती त्यांनी जाणून घेतली, त्यावर काय उपाययोजना करता येईल याचा विचार केला. त्या काळातील परिस्थितीमध्ये मनुष्याचे जीवन चांगले कसे करता येईल याचा प्रयत्न त्यांनी सुरू केला आणि परिभ्रमणाच्या नंतर आपल्या आईची आणि मोठ्या भावाची भेट घेतली आणि काही दिवस जांबेमध्ये राहून ते महाबळेश्वरच्या भागात आपल्या कार्याची सुरुवात करण्यास आले.
आजी, मला समर्थांच्या काही गोष्टी सांग ना.
हो, सांगते हं. एकदा समर्थ फिरता फिरता मसूर, शहापूर या भागामध्ये गेले. सकाळी सकाळी भिक्षेसाठी निघाले. प्रत्येक घरासमोर उभे राहायचे आणि एक सकाळी श्लोक म्हणायचा आणि भिक्षा मागायची असा त्यांचा नेम होता. बाजीपंत कुलकर्ण्याचं घर होतं. समर्थांनी रघुपती राघव राजाराम असं सुरू केलं आणि तेवढ्यात त्या घरातली बाई समोर आली आणि समर्थांना म्हणाली, अहो गोसावी बुवा, काय चालवले तुम्ही, हे दिसत नाही का तुम्हाला, हे भरलेलं घर आहे. समर्थ म्हणाले, आई काय बोलतेस, मी तर रामाचं नाव घेतो आहे. बाई म्हणाले, तेच हे, हे रामाचे नाव शेवटी घ्यायचं असतं, भरल्या घरामध्ये घेऊ नये. बाई घरात निघून गेली आणि समर्थ विचारात पडले. त्यांच्या मनात आले, रामनाम तर केव्हाही घ्यावे, मग या बाईने असे का म्हटले? समर्थ पुढे रोज त्या बाईच्या घरासमोर भजन करीत तिथे उभे राहायचे आणि तिच्या शिव्या ऐकायच्या आणि पुढे जायचे. एक दिवस मात्र समर्थ त्या घरासमोर आले आणि पाहतात तर काय, ती बाई रडत होती. घरातील सर्व लोक दुःखी होते. समर्थांनी कारण विचारले तर बाजीपंत कुलकर्णी यांना विजापूरच्या लोकांनी पकडून नेले होते. समर्थ म्हणाले, काळजी करू नका, मी त्यांना सोडवून आणलं, पण तुम्ही सर्वांनी रामनामाचा जप करीत जावा. ती बाई आणि सर्व मंडळी तयार झाली. समर्थांनी वेश पालटला आपला आणि विजापूरच्या दरबारामध्ये गेले. त्यांनी सर्व हिशोब केला आणि बाजीपंतांना सोडवून आणले. सर्वांना खूप आनंद झाला आणि सर्व रामनामाचा घोष करू लागले. दोघेही नवरा बायको समर्थांचे शिष्य झाले. समर्थांनी त्यांच्या घरी मारुतीची स्थापना करून दिली आणि समर्थांचे जे 11 मारुती आहेत ना, आपण पाहिले आहेत मारुती, तर ते प्रसिद्ध जे मारुती आहेत त्यापैकी एक मारुती हा शहापूरचा मारुती आहे.
शर्वरी, तुला आणखीन एक गोष्ट सांगते मी. शहापूरवरून समर्थ कोल्हापूरला आले. कोल्हापूरच्या देवीसमोर त्यांची कीर्तने सुरू झाली. खूप गर्दी व्हायची कीर्तन ऐकायला. त्यात एक पाराजीपंत कुलकर्णी असे रोज तिथे कीर्तन ऐकायला यायचे. एक दिवस काय झालं, ते समर्थांना म्हणाले, महाराज आमच्या घरी एक दिवस भोजनास यावे. समर्थ हो म्हणाले. कुलकर्ण्यांच्या घरी त्यांना एक चुणचुणीत मुलगा दिसला. छोटासा मुलगा होता आणि समर्थांना तो खूप आवडला. त्याने पटापट पानं मांडली, रांगोळ्या काढल्या, सगळं सगळं त्याने कामं केली आणि समर्थ ते पाहत होते. जेवणं झाल्यानंतर समर्थांनी काय केलं, त्या मुलाला आपल्याजवळ बोलवलं. त्याला काही म्हणायला सांगितलं, लिहायला सांगितलं. त्यांनी खूप सुंदर अक्षरामध्ये सगळं लिहून दाखवलं. समर्थांना खूप आनंद झाला. त्यांनी त्याचं नाव विचारलं. तो म्हणाला, माझं नाव अंबाजी. आणि असं त्याने नाव सांगितलं आपलं. समर्थांनी त्याला विचारलं, आमच्याबरोबर चलतो का? त्यांनी आईला विचारलं. आई म्हणाली, ठीक आहे, आपण सगळेच जण जाऊ. अंबाजी, त्याचा भाऊ दत्तात्रय आणि आई हे तिघेही समर्थांच्या सेवेमध्ये आले. शर्वरी तुला सांगते, हा समर्थांचा शिष्य पुढे समर्थांचा आवडता आणि चतुर असा शिष्य झाले. त्याचं नाव सांग बरं, काय होतं?
अंबाजी.
त्याचं नाव अंबाजी होतं, पण पुढे त्याला कल्याण स्वामी असं म्हणायचे. समर्थ कोल्हापूरहून पुन्हा मसूरला आले. समर्थांनी मसूरला रामनवमीचा उत्सव करायचे ठरवले, कारण हे मसूर जे ठिकाण आहे ते छत्रपती शिवाजीराजांचे वडील म्हणजे शहाजीराजांकडे होतं. समर्थांनी रामजन्माची सुंदर तयारी सुरू केली. प्रभू रामाची मिरवणूक काढायची, पण मध्येच एक अडचण आली. रस्त्यावर एक झाड होतं आणि त्याची फांदी जी आहे ती मध्ये यायची. झाडे तोडायला राजाची परवानगी काढावी लागायची. समर्थांनी ती परवानगी मिळवली. आता फांदी तोडायची. सगळे शिष्य पुढे आले, पण समर्थ म्हणाले, थांबा, मी काय सांगतो ते ऐका. जी फांदी तोडायची आहे ना, त्याच फांदीवर बसायचं आणि तीच फांदी तोडायची. आणि खाली तर काय, खाली मोठी विहीर होती. सगळे म्हणाले, असं कसं, फांदी जर तोडली आपण त्या फांदीवर बसायचं, तीच फांदी तोडायची आणि मग फांदी सकट आपण विहिरीत पडू. पण ते म्हणाले की नाही, असंच फांदी तोडावं लागेल तुम्हाला. आणि मग ते सगळे पाहायला सगळ्यांनी घाबरले आणि सगळे मागे झाले. अंबाजी मात्र घाबरला नाही. तो समर्थांना म्हणाला, स्वामी मी फांदी तोडतो. आणि तो घाबरला नाही कारण त्याचा आपल्या गुरुवर विश्वास होता, स्वामींवर पूर्ण विश्वास होता, निष्ठा होती. तो झाडावर चढला, त्याने फांदी तोडली आणि फांदी सकट तो विहिरीमध्ये पडला. समर्थाने त्याला बाहेर काढलं नाही आणि सगळेजण आपल्या आपल्या घरी निघून गेले. 2 दिवसांनी समर्थ म्हणाले, चला अंबाजीला आपण बाहेर काढूया. आणि सगळेजण त्या विहिरीपाशी आले. समर्थाने आवाज दिला, अंबाजी कसा आहेस? आतून आवाज आला, कल्याण आहे स्वामी. समर्थ म्हणाले, ये वर. अंबाजी वर आला आणि त्या प्रसंगापासून समर्थांनी अंबाजीचं नाव काय केलं, कल्याण असं ठेवलं.
समर्थांचा सर्व शिष्यामधला उत्तम शिष्य म्हणजे कल्याण स्वामी. समर्थाने जे लिखाण केलं, साहित्य लिहिलं, ते सगळं कल्याण स्वामींनी उतरवून घेतलं. त्यांचे हस्ताक्षर अतिशय सुंदर होते. त्याचे वर्णन केले जाते की स्वामीचा कविता समुद्र अवघा कल्याण लिहित असे. असा हा कल्याण शिष्योत्तम होता. शिष्य असावा तर कल्याणासारखा असे म्हटले जाते, ते उगीच नाही. कल्याण स्वामींच्या आणखी काही गोष्टी तुला मी नंतर सांगेल बरं का. जय जय रघुवीर समर्थ.